तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बुद्धिमत्तेमधील समसंबंध या घटकावरील काही प्रश्न पाहणार आहोत. पहा, समसंबंध या नावामध्येच सम म्हणजे सारखा संबंध असणारा जो शब्द आहे तसा संबंध आपल्याला विचारलेल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी लावायचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, पहिला प्रश्न आहे पाचू हिरवा माणिक काय, हे आता आपल्याला विचारलेलं आहे. तर इथं सगळ्यात आधी जाणून घ्या की पाचू आणि माणिक हे रत्न आहेत. तर पाचू या रत्नाचा रंग हिरवा असतो, तर माणिक या रत्नाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे आपण पर्याय क्रमांक एक लाल याला इथे टिक करणार आहोत. आता दुसरा प्रश्न पहा, पक्षी उडणे तर साप काय. आता इथे पर्याय पहा, फणा, उडी मारणे, सरपटणे आणि बीळ. तर पक्षी आकाशामध्ये उडतो तर साप हा जमिनीवरती सरपटतो, म्हणजे इथं पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. आता इथे पहा, सैनिक लढाई तर विद्यार्थी बरोबर काय. तर आपल्या ज्या देशाचे जे सैनिक आहेत ते सीमेवरती काय करतात, लढाई करतात. तसेच विद्यार्थी इथे काय करतात, अभ्यास करतात. हा संबंध इथे जुळत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन अभ्यास हे उत्तर इथे आपलं आलेलं आहे. त्याच्यानंतर पहा, सूर्य प्रकाश तर फूल बरोबर काय. विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सूर्य आपल्याला प्रकाश देतो, तर फूल आपल्याला काय देतं, सौंदर्य, रंग, मोहकता की सुगंध, काय देत असेल बरं. तर विद्यार्थ्यांनो इथे पहा, फूल आपल्याला सुगंध देतो. विविध प्रकारचे फुलं आहेत पहा, मोगरा, जाई, जुई यांच्यामुळे आपल्याला काय भेटतो, छान प्रकारचा असा सुगंध भेटतो. म्हणजे इथं पर्याय क्रमांक चार. आता इथे पहा, झाडे, जंगल तर गवत बरोबर काय. आता ज्या ठिकाणावर अनेक झाडे असतात, भरपूर झाडे असतात, त्या जागेला किंवा ठिकाणाला काय म्हणतात, जंगल. तर इथे पहा, आता गवत, जास्त प्रमाणात गवत ज्या ठिकाणी असतं त्याला काय म्हणतात हे इथे आपल्याला विचारलं आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त गवत असतं तिथे पहा जनावरे काय करणार करतात तर चारा खाण्यासाठी तिथे जातात. म्हणजेच पहा, जनावर आपण शेतामध्ये लावतो का, बागेत लावतो का, की डोंगरावरती लावतो. तर विद्यार्थ्यांनो, जनावरे चरण्याची जी जागा असते कुरण, म्हणजेच कुरणामध्ये जास्त गवत असते, त्यामुळे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पहा, सर्कस मनोरंजन तर कार्याला प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर सर्कस पाहिल्यानंतर आपल्याला त्यामधून मनोरंजन भेटतं, तर कार्य केल्यामुळं काय भेटतं असा इथे प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, कार्य म्हणजेच काय, काम.
काम केल्यामुळे आपल्याला काय भेटतो? अनुभव भेटतो. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. इथे पहा, तीक्ष्ण, बोथट, कोमल काय? आता इथे तुम्हाला प्रश्न वाचता क्षणी दिसत आहे की तीक्ष्ण आणि बोथट हे विरुद्धार्थी शब्द आहेत. तसंच कोमल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? तर कोमल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कठोर. आता पहा प्रश्न आठ, स्वेटर लोकर तर खुर्ची काय? आता लोकरीपासून काय बनते? तर स्वेटर, जे आपण हिवाळ्यामध्ये त्याचा वापर करतो. तर इथे पहा खुर्चीचा आपल्याला विचारलेला आहे. मग इथे बसणे, फर्निचर, लाकूड, दिवाणखाना. तर खुर्ची कशापासून बनते? तर खुर्ची ही लाकडापासून बनते. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक तीन. आता पहा खुर्ची ही लोखंडाची पण असते असे तुम्हाला वाटेल, पण आपल्याला इथं पर्याय लोखंड हा दिलेला नाहीये, त्यामुळे इथे आपण लाकूड हे पर्याय क्रमांक तीन करणार आहोत. आता इथे पहा वेगळाच प्रश्न आहे, बुधवार शनिवार तर रविवार बरोबर काय? आता ह्या पहिल्या बुधवार आणि शनिवारमध्ये आपल्याला संबंध शोधायचा आहे. तो शोधल्यानंतर तो संबंध आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. तर पहा बुधवार इथे दोन वार सोडून दिलेले आहेत, गुरुवार आणि शुक्रवार आणि त्यानंतर शनिवार दिलेला आहे. आता इथे पहा रविवार, आता इथे सुद्धा आपल्याला दोन वार सोडून द्यायचे आहेत. रविवार नंतर सोमवार, मंगळवार आणि नंतर कोणता वार येतो तर बुधवार. <clears throat> तर विद्यार्थ्यांनो अशा प्रकारे पहा तुम्ही जो समसंबंध घटक आहे तो तुम्हाला अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो. अशा प्रश्नांचं जर तुम्ही बारीकपणे निरीक्षण जर केलं तर हा प्रकार सोडवण्यासाठी तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही. त्याचा जर तुम्ही सराव केला तर निश्चितच तुम्हाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.